तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, खूप दिवसापासून लोक डिमांड करतायत की अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून व्हिडिओ बनवा. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनमधून बनवलेला आहे आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे ते एकदम जबरदस्त आहे. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही हा जो इंस्टाग्रामवरती सॉन्ग trending ला चालू आहे त्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कॉन्सेप्ट एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओ एकदम मित्रांनो कंप्लीट बघायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे. सोबतच मित्रांनो व्हिडिओला पटापट लाईक करून या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही तुम्हाला मटेरियल लागणार आहे, प्रीसेट लागणार आहेत, सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो डाउनलोड तुम्हाला जर करता येत नसेल तर how to download material हा डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. आणि त्याचबरोबर मित्रांनो ह्या दोन्ही लढतरीत तुम्हाला पडायचं नसेल, टेलिग्रामवरती तुम्हाला दुसऱ्या दिवशी मटेरियलची लिंक पण येऊन जाईल, त्यावरून डायरेक्ट तुम्ही मटेरियल जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
तर मित्रांनो आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जस्ट प्लसवरती क्लिक करायचं आहे, कुठला एक रेशो सिलेक्ट करायचा आहे, न्यू प्रोजेक्टवरती किंवा क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही काही टाईप करू शकता. तर इथं मी जय शिवराय लिहिलेलं आहे. वरती रोबोट रेग्युलरवरती क्लिक करायचं आहे, व्ह्यू ऑल फॉन्टवरती जाऊन आडव्या 3 लाईनवरती क्लिक करून इम्पोर्टेड सिलेक्ट करायचं आहे. ओके, आणि इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचा. मटेरियलमध्ये मी तुम्हाला एक शरद फॉन्ट दिलेला आहे, तर तो शरद फॉन्ट ॲड करायचा आहे आणि शरद फॉन्ट ॲड केल्यानंतर तुमचा टेक्स्ट काहीसा अशा प्रकारे दिसायला पाहिजे. ओके, त्यानंतर हा फॉन्ट व्यवस्थितरित्या सेट झाला असं समजायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रिसेट इम्पोर्ट करायचे आहेत. तर आता प्रिसेट जे आहेत ते ऑलरेडी मी इम्पोर्ट केलेले आहेत. प्रिसेट इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हा ग्रुप जो आहे हा ग्रुप पहिल्यांदा आपल्याला एडिट करायचा आहे. पहिला ग्रुप, तर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा बॅकग्राऊंडला एक फोटो आहे, तर तो फोटो तुम्ही एक्सचेंज करू शकता. अदरवाईज प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, कुठलाही फोटो तुम्ही तुमचा सिलेक्ट करायचा आहे आणि या एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. लॉंग प्रेस करायचं आहे आणि MP4ची लेअर आहे त्याच्या बॅकग्राऊंडला तुम्हाला हा फोटो घ्यायचा आहे. आता MP4वरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. इथे नंबर आहे, या नंबरवरती क्लिक करून तुमचा हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. आता व्हिडिओ ॲड केल्यानंतर तो तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. त्याला इफेक्ट वगैरे मी ऑलरेडी दिलेले आहेत. त्यानंतर फोटोला तुम्ही एक वेळेस वर खाली अशा प्रकारे सेट करून ॲडजस्ट करून घ्यायचं. ओके, आता त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट जो आहे हा तुम्हाला दिसणार आहे. ओके, त्याचबरोबर आपल्याला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि एक इथं ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे, तर ॲड केल्यानंतर 3 डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर याला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची 40% ठेवायचे. एक्स्ट्रा पार्ट याचा इथं 2 सेकंदाजवळच कट करायचे. लॉंग प्रेस करून याला पण बॅकग्राऊंडला पण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर 2 सेकंदापासून प्लसवरती क्लिक करून प्रत्येक लेअरमध्ये एक एक फोटो ॲड करून 3 डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे जे फोटोज आहेत हे मी पटापट जे आहे ते एक एक करून ॲड करून घेतो. या टाईपमध्ये सर्व फोटोज आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत एंडपर्यंत. तर मित्रांनो सर्व फोटोज मी ॲड केलेले आहेत. आता हा जो ग्रुप आहे हा वर करून घ्यायचा आपण, म्हणजे लॉंग प्रेस करायचा आहे आणि पूर्ण इमेजेस आहेत त्याच्यावरती आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, आता ॲक्च्युली यामध्ये मित्रांनो लेयर्स आहेत तर तो ग्रुप लहान झालेला आहे असं मला वाटते. तर एक वेळेस आपण ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर बघू शकता इथं थोडंसं जे आहे ते टेक्स्ट आपले कमी दिसत आहेत. तर आधी आपण काय करूया, इथं बरोबर बघू शकता 11.20 पर्यंत येऊन वाढवूया या लेअरला आधी, आणि नंतर एडिट ग्रुपमध्ये जाऊन बघूया तर इथं लेयर्स आपल्याला ऑलरेडी दिसून जातील. तर मित्रांनो टेक्स्ट जे आहेत आपले कमी झालेले आहेत, पण काय अडचण नाही, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एडिट पण कसे करायचे सांगतो, काय अडचण नाही. ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये जायचं, पहिल्यांदा हे अनहाईड करून घ्या सर्व. ठीक आहे, तर अनहाईड केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर हे अनहाईड केलेलं आहे आपण आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक यायचं आहे. ठीक आहे, तर बॅक आलेला मी बघू शकता इथं अशा प्रकारे टेक्स्ट दिसेल माझ्या मयामंदी. ओके, आणि इथून पुढं आपल्याला घुसशील का हे आपल्याला ॲड करायचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी काय करू आपण, या ग्रुपमध्ये जायचं आहे आधी आणि इथं बघू शकता आणखीन एक वेळेस हे टेक्स्ट कमी झाले बघा. तर बॅक आल्यानंतर तुम्हाला ते सर्व टेक्स्ट इथं बघायला भेटतील. ठीक आहे, थोडंसं मी बॅक येतो, बघू शकता हे आलेलं आहे टेक्स्ट. तर थोडंसं ग्रुप असल्यामुळे हे होतं मित्रांनो, तर काय अडचण नाही. हे ग्रुप पहिल्यांदा आपले 4 लेअर पहिल्या 4-5 कॉपी करा. ओके, कॉपी 4 लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर बॅक यायचं. ओके, आता बॅक आल्यानंतर हे मित्रांनो तुम्हाला जे जसं मी दाखवलेलं तसे हे ग्रुपमध्ये टेक्स्ट जे आहेत हे दिसत आहेत. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक वेळेस आपण आणखीन एक वेळेस बॅक येऊया. तर हे जे टेक्स्ट आपल्याला दिसत आहेत हे टेक्स्ट आपण आधी बघू शकता अशा प्रकारे मी थोडंसं कॉपी करून घेतलेलं आहे ते. तर ही जी ग्रुप लेअर आहे आधी आपण वरती घेऊया, म्हणजे आपल्याला ॲक्च्युअलमध्ये समजेल कुठंपर्यंत आपल्याला आले आहेत. तर इथं बघू शकता मयामंदी आहे आणि घुसशील का हे आपल्याला टाईप करायचं. तर मी सॉन्ग ऐकतो, आधी आपल्याला काय करायचं बघा ह्या लेअरपर्यंत तर आता हा इफेक्ट आपल्याला दिसतोय. ठीक आहे, तर आता इथे यायचं आहे, पेस्ट 4 लेअर करायचं, चारही लेअर अशा प्रकारे पेस्ट होतील. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घुसशील का हा आपल्याला टेक्स्ट टाईप करायचं. ठीक आहे, तर इथं मी टाईप करतो, बघू शकता घुसशील आणि पुढं का टाकूया. ठीक आहे, आधी आपण ऐकूया सॉन्ग. तर मित्रांनो ओके झालेलं आहे आपलं सर्व. इथं बघू शकता घुसशील आणि काय हे दोन टेक्स्ट आपण टाईप केलेले आहेत. पण मित्रांनो हे मी ग्रुप कशासाठी करून दिला होता तर हे एका साईडला येत आहेत, तर याला दोन्हीला आपण सिलेक्ट करू आणि इथं एक नंबरला बघू शकता इथं हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा आणि ग्रुप क्रिएट करा नवीन. ठीक आहे, तर बघू शकता घुसशील आणि काय हे दिसतंय. तर हे थोडंसं आता आपल्याला इकडं सरकवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता या लेअरच्या लाईनमध्ये आहे का बघायचं आहे आणि असेल तर काय प्रॉब्लेम नाही, वेल अँड गुड, तुमचा हा इफेक्ट देखील व्यवस्थित प्रॉपर सेट झालेला आहे. आता मित्रांनो काय करायचं आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, इथे संपूर्ण डिटेल्स जे आहेत ते आपण स्टार्टला तर फिल केलेलं आहेत. बॅक यायचं आहे जस्ट. आता शेक इफेक्टचं प्रिसेटची लेअर दिलेली आहे मी तुम्हाला. प्रिसेट लेअरमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा हे दोन रेक्टँगल दिसतील, दोन्हीही रेक्टँगल कॉपी टू लेअरवरती जाऊन कॉपी करा. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर जस्ट इथं पेस्ट टू लेअरवरती क्लिक करून स्टार्टला दोन्हीही लेअर पेस्ट करा. एक नंबरच्या लेअरपर्यंत ह्या लेअर येतील, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आणि थोडासा ग्लो इफेक्ट येईल आपल्या या व्हिडिओमध्ये. बॅक यायचं आहे परत एक वेळेस, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे. 2 नंबरची लेअर जी आहे इथून तुम्ही कॉपी करायचा इफेक्ट याचा. तर त्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि हे जे तुम्हाला बघायचं आहे हा टेक्स्ट आहे, तर याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा. दोन्हीला हा इफेक्ट मी पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघू शकता काय करायचं आहे, जस्ट इथं जर बघितलं तुम्ही बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये 1 नंबरची प्रिसेट कॉपी करायची आणि कॉपी केल्यानंतर मित्रांनो जस्ट आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि जे ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला जे फोटोज आहेत त्या प्रत्येक फोटोजला हा इफेक्ट आपल्याला एंडपर्यंत पेस्ट करत जायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट करत आलेलो आहे. आणि आता इथं बघू शकता रेड कलर साडी आहे आणि रेडवरती टेक्स्ट आहे. तर तुम्ही आतून टेक्स्ट चेंज करणार असाल तरी करू शकता, कलर चेंज करता येईल. ओके, तर या टाईपमध्ये मी इफेक्ट एंडपर्यंत पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो सर्व डिटेल्स आपल्या टाकून झालेले आहेत आणि आपला व्हिडिओ जो आहे तो कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता यामध्ये असं चेंजेस करण्यासारखं काही राहिलेलं नाही असं मला वाटते. तर व्हिडिओ हा सेव्ह करण्यासाठी जस्ट सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रिझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720p ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.